नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी A.G.Patil हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. चला रे माझ्या वाघाव आणि वाघिणीहो, चला एकदा भरा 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 लिंक आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करून घ्या. माझा आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय, सर्वांना व्यवस्थित दिसतंय, एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्या. आजच्या लेक्चरमध्ये आपण रेल्वे या घटकाचा भाग क्रमांक तिसरा इथे बघणार आहोत. ओके, भाग तिसऱ्यामध्ये टाईप क्रमांक दहावा, अकरावा, बारावा, तेरावा असे टाईप आपण इथे बघणार आहोत. Okay, good afternoon all of you. All clear आहेत? एकदा सर्वांनी आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत सुंदर अशा हाताने काय करायचे, लिंक शेअर करायची आहे आणि सर्वांनी लाईक आणायचं आहे. एकदम खतरनाक पद्धतीने आपल्या पॅटर्न नुसार आपल्याला काय करायचे याचं स्पष्टीकरण इथे बघायचं आहे. पण त्याआधी अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट, ज्या लेकरांनी अजून बॅचेस परचेस केलं नसेल, आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि बारा महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड जी बॅच आहे ती बॅच तुम्ही तिथे परचेस करू शकता. पोलीस भरतीची तयारी करा, सरळ सेवेची तयारी करा. परिपूर्ण नावाची बॅच आहे. ही परिपूर्ण बॅच बारा महिन्याच्या कालावधीसाठी आहे. मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जीके आहे, इंग्लिश ग्रामर आहे. ओके, बॅचची फी किती? फक्त चारशे रुपये अजून आहे. तर ज्यांना बॅच घ्यायची आजच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि बिंदास ही बॅच घेऊन टाका. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल मेसेज करू शकतात. ही बॅच पोलीस भरतीसाठी सुद्धा आहे. सरळ सेवेची कोणती एक्झाम घ्या, त्यानंतर तलाठी भरती वगैरे असे एक्झाम तुम्ही घेऊ शकता. आपण काय करू शकता, तिथे तयारी करू शकतात. फी किती? फक्त चारशे रुपये आहे. T C S I P S pattern नुसार तुम्हाला ही बॅच दिलेली आहे. फक्त पोलीस भरती करायची बाकी काही नाही, तर फक्त पोलीस भरतीची एक बॅच आहे ती फक्त पाचशे दहा रुपयाला आहे. बारा महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ती पण आहे. एकदम सुंदर अशा पद्धतीने बॅचेस तुम्हाला दिलेले आहे. चला तर बरोबर टाईप क्रमांक दहावा काय आहे? दोन रेल्वेची लांबी दिली व त्यांच्या ताशी वेग दिला तर एकमेकांना किती वेळात ओलांडतील ते काढा. पहिला क्वेश्चन आहे, दोन रेल्वेची लांबी एकशे तेवीस मीटर व एकशे त्रेचाळीस मीटर असून त्या एकाच दिशेने धावत आहे. पहिल्या रेल्वेचा वेग एकोणसाठ किमी प्रति तास व तेवीस किमी प्रति तास दुसऱ्या रेल्वेचा वेग आहे, तर एकमेकांना किती वेळात ओलांडतील असं म्हटलेलं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या एकाच दिशेने धावून.
ते एकाच दिशेने धावत आहे असा पॉइंट आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे गडबड करायची नाही. आता चॅटिंग बंद करा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देते. चला झना झन झना झन झना झन. एका रेल्वेची लांबी एकशे तेवीस मीटर व एकशे त्रेचाळीस मीटर असून त्या एकाच दिशेने धावत आहे. पहिल्या रेल्वेचा वेग एकोणसाठ किमी व दुसऱ्या रेल्वेचा वेग आहे तेवीस किमी प्रति तास असल्यास त्या रेल्वे एकमेकांना किती वेळात ओलांडतील? राईट रे पठ्ठ्याव, चला रे माझ्या वागाव माझ्या काळजाच्या तुकड्याव. झना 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 झना, क्या बात है. काय करायचं पळो? दोन रेल्वे दिले ना, दोन्ही अंतरांची बेरीज करायची. अंतरांची काय करायची भावड्या? अंतरांची बेरीज करायची. त्या एकाच दिशेने धावताय म्हणून वेगांचा फरक काढायचा. वेगांचा काय करायचं बाबड्या? फरक काढायचा. गुणाकारात अठरा अंशाला घ्यायचे, छेदाला पाच घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला किमती टाकायच्या. अंतरांची बेरीज करायची अंशाला, अंतरांची बेरीज करायची. अंतरांची बेरीज म्हणजे एकशे तेवीस अधिक एकशे त्रेचाळीस केली. भागाकारामध्ये वेगांचा फरक काढायचा बापडे. वेगांचा फरक काढायचा म्हणजे एकोणसाठ आणि तेवीस यांचा फरक काढायचा. एकोणसाठ मधून तेवीस गेले बापडे, एकोणसाठ मधून तेवीस गेले, किती शिल्लक राहिले रे बाबड्या? छत्तीस शिल्लक राहिले का रे बाबड्या? बघ ना. ओके, अंतरांची बेरीज अंशाला कर, सहा सहा दोनशे सहासष्ट. छेदाला यांचा फरक काढला, किती आले रे बाबड्या? छत्तीस. छेदाला आले छत्तीस, गुणाकारात अठरा, छेदाला आले पाच ना रे बाबड्या, अठरा छेदाला पाच. चला बराबर बराबर अठराने भाग दिला, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस. ओके, पाच दोन किती झाले बाबड्या? दहा. दोनशे सहासष्ट भागाकारात दहा आहे. एक घर सोडून उत्तरात पॉईंट दिला, सव्वीस पॉईंट सहा याचे योग्य उत्तर आले. ऑप्शन क्रमांक बाबड्या दोन, सव्वीस पॉईंट सहा. सव्वीस पॉईंट सहा या प्रश्नाचं योग्य उत्तर आलंय. ऑप्शन क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. सर्वांना जमलं असेल ना रे? ओके, अंतरांची बेरीज भागाकारात वेगाची बेरीज, फरक, वेगाचा फरक का घ्यायचा? जर त्या एकाच दिशेने धावत असेल तर वेगाचा फरक घ्यायचा, जर त्या विरुद्ध दिशेने धावत असेल तर वेगांची बेरीज घ्यायची. ओके, क्वेश्चन नंबर दुसरा, दोन रेल्वेची लांबी चारशे मीटर व तीनशे मीटर असून त्या एकाच दिशेने धावत आहे. पहिल्या रेल्वेचा वेग ऐंशी किमी व दुसऱ्या रेल्वेचा वेग आहे एकशे सोळा किमी प्रति तास. दुसऱ्या रेल्वेचा वेग किती आहे? एकशे सोळा किमी प्रति तास बापड्या. ओके, तर त्या किती वेळेत ओलांडतील एकमेकींना असं म्हटलेलं आहे. बघूया, सेम क्वेश्चन आहे, सेम पद्धत वापरायची आणि काय करायचं आहे, सोडवायचं आहे. क्वेश्चन अजिबात लेकरांनो अवघड नाहीये. चला रे माझ्या वागाव, चला झना झन झना झन झना झन. ओके, आजच्या लेक्चरचं नोटिफिकेशन पडलं नसेल है ना? ओके, कालची लिंक आपण एडिट केली त्यामुळे नोटिफिकेशन पडले नसेल. एकदा सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींना एकदा सांगा लेक्चर सुरू झाले बाबड्या म्हणाव, चाल म्हणाव, जॉईन व्हा.
दोन रेल्वेची रेल्वेची लांबी चाळीस मीटर व तीनशे मीटर आहे. चाळीस आणि तीनशे यांची बेरीज केली बाबड्या आठशे आली. छेदाला काय म्हटले ऐंशी किमी आणि एकशे सोळा किमी प्रति तास आहे. ऐंशी आणि एकशे सोळा यांचा फरक काढला. एकशे सोळा मधून ऐंशी गेलं बाबड्या छत्तीस शिल्लक राहिले. छेदाला आले छत्तीस. गुणाकारात अंशाला अठरा घेतले, छेदाला पाच आले. ओके, अठराने परत छत्तीस ला भाग दिला, अठरा दुने छत्तीस. पुन्हा अंशाला आहे सातशे, छेदाला ह्या दोघांचा गुणाकार केला तो आला दहा. शून्य शून्य कट झालं, सत्तर याचं योग्य उत्तर आलं. बस एवढंच करायचं बाबड्या, सत्तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. जमलं का रे बाबड्या? ऑप्शन क्रमांक दोन राईट. नेक्स्ट क्वेश्चन, दोन रेल्वेची लांबी तीनशे पन्नास मीटर व पाचशे मीटर असून एकाच दिशेने धावत आहे. पहिल्या रेल्वेचा वेग चोपन्न किमी प्रति तास व दुसऱ्या रेल्वेचा वेग बहात्तर किमी प्रति तास असल्यास त्या रेल्वे एकमेकांना किती वेळात ओलांडतील? नाही बाब्या, उद्या जयश्रीताई उद्या. ओके, पुस्तकाचा आज बऱ्यापैकी काम कंप्लीट करून घेतो ना. ओके, चला बराबर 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 स्पीड मध्ये. आता डायरेक्ट संध्याकाळी आठ वाजता आपण भेटतोय जीकेच्या राहिलेल्या कालच्या भूगोलच्या लेक्चरला, म्हणजे पीपीटी करणे बनवण्याची गरज नाही, कालचे क्वेश्चन राहिले तेच घ्यायचे आपल्याला. ऑप्शन यापैकी नाही, मग यापैकी नाही नसेल तर किती उत्तर असेल याचं? जर हे ऑप्शन असेल चार यापैकी नाही तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? या प्रश्नाचं उत्तर काय असेल? बघा तीनशे पन्नास आणि पाचशे ची बेरीज केली, किती आली बाबड्या? आठशे पन्नास आली. तीनशे पन्नास आणि पाचशे यांची बेरीज आली बाबड्या आठशे पन्नास. ओके, तिकडे काय म्हटलंय? अय चोपन्न किमी प्रति तास आणि बहात्तर किमी प्रति तास एकाच दिशेने धावताय म्हणून फरक काढला. चोपन्न आणि बहात्तर यांचा फरक काढला, किती आले? अठरा. अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर, म्हणजे दोघांमध्ये अठराचा फरक आहे. छेदाला आले अठरा बाबड्या, गुणाकारात अठरा, छेदाला आले बाबड्या पाच. अठराचा आणि अठराचा मर्डर करून टाकला, पाच एके पाच, पाच एके पाच, आठातून पाच गेले तीन शिल्लक राहिले, पाच सत पस्तीस, की झाले परवा एकशे सत्तर. याचं योग्य उत्तर आहे एकशे सत्तर. राईट रे माझ्या बघा, ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही याचं योग्य उत्तर आहे एकशे सत्तर. क्या बात है रे पठ्यो. नमुना दहा नंबरचा सर्वांना समजला असेल, येस या नो? नमुना दहा नंबरचा बरोबर सर्वांना समजला, येस या नो रे बाबडे? नमुना दहा नंबरचा सर्वांना समजला असेल. आता टाईप क्रमांक अकरा आपल्याला इथे सुरू करायचा आहे. चला रे माझ्या वागाव की अपवाद रे वाघिन, चला जनाजन जनाजन जनाजन. ओके, टाईप क्रमांक अकरावा काय बघा, दोन रेल्वेची लांबी दिली व त्याचा ताशी वेग दिला तर तर त्या एकमेकांना विरुद्ध दिशेने असल्यास किती वेळात ओलांडतील? विरुद्ध दिशेने म्हटलेलं आहे बरोबर, विरुद्ध दिशेने म्हटलंय, तुम्हाला तर माहिती आहे संध्याकाळी किशोर, विरुद्ध दिशेने म्हटलं तर तुला माहिती आहे बाबड्या काय होतंय, विरुद्ध दिशेने म्हटलं की वजाबाकी करायची असते.
दोनशे मीटर लांबीची रेल्वे पंच्याहत्तर किमी प्रति तास वेगाने, दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे तेहतीस किमी प्रति तास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने समोरासमोर धावत असल्यास त्या एकमेकांना किती वेळात ओलांडेल? ओके, एकमेकांना किती वेळात ओलांडेल? क्वेश्चन सोपा आहे बाबड्या, अवघड असं काही नाहीये, मगाच्या सारखंच आहे, पण एक लक्षात ठेवायचंय, टीप लिहून घ्यायची बाबड्या. जर रेल्वे जर रेल्वे विरुद्ध दिशेने धावत असेल, विरुद्ध दिशेने धावत असेल, दिशेने धावत असेल तर वेगांची बेरीज करायची. वेगांची काय करायची बाबड्या? बेरीज करायची. आणि जर रेल्वे सारख्याच दिशेने धावत असेल, सारख्या दिशेने धावत असेल तर वेगांचा काय करायचा? फरक घ्यायचा बाब्या, वेगांची वजा बाकी करायची. ही टीप आपल्याला महत्वाची आहे आणि तुमच्या पुस्तकामध्ये असे टिप सुद्धा आपण लिहून दिलेले आहेत, जेणेकरून आपल्याला काय होणार आहे, त्याचा बऱ्यापैकी फायदा होणार आहे. ओके, बघूयात रे कोण याचं योग्य उत्तर काढतं. राईट रे माझ्या वाघाव, क्या बात आहे. कुणाचं तीस येईल तर कुणाचं पंधरा येईल, बघूयात आपण, सोडूयात, काही टेन्शन नाही. हे बघ, हे दोनशे मीटर आहे आणि हे दोनशे पन्नास मीटर आहे. अय पोरा, अंतरांची नेहमी बेरीज करायची, काही झालं तरी चालेल, अंतरांची बेरीज करायची. दोनशे दोनशे पन्नास किती झाले बाबड्या? चारशे पन्नास अंशाला गेले. चारशे पन्नास कुठे गेले बाबड्या? अंशाला. आता इथं वेग किती आहे? एका रेल्वेचे वेग आहे तेहतीस किमी प्रति तास, तर दुसऱ्या रेल्वेचे वेग आहे पंच्याहत्तर किमी प्रति तास. तेहतीस अधिक पंच्याहत्तर केलं बाबड्या, किती झालं? एकशे आठ. तेहतीस अधिक पंच्याहत्तर एकशे आठ, गुणाकारात अठरा छेदाला पाच केले भावड्या. अठरा ने एकशे आठ ला भाग जातोय शंभर टक्के. अठरा सखी किती झाले बाबड्या? एकशे आठ झाले. आता अंशाला आहे चारशे पन्नास, छेदाचा गुणाकार करून घेतला की सोपं जातं, तीनशे पन्नास, सॉरी सहा पंचे तीस. छेदाचा गुणाकार किती आहे? सहा पंचे तीस, सहा पंचे तीस बाबड्या. ओके, हे चारशे पन्नास कसे आले तुझ्या लक्षात आलं? अंतरांची बेरीज आहे, अंतरांची बेरीज भावड्या. आणि छेदाले तेहतीस आणि पंच्याहत्तर यांच्या काय घेतलाय? बेरीज घेतली, तेहतीस आणि पंच्याहत्तर यांची बेरीज एकशे आठ. ओके, आणि मग आपण अठरा आणि एकशे आठ ला भाग दिला, सहा राहिला, सहा गुणाकारात पाच तीस झाले बाबड्या. ओके, शून्याचा शून्याचा मर्डर केला. आणि तुला तर माहितीये पंधरा त्रिक किती होत्या बाबड्या? पंधरा त्रिक तर पंचेचाळीस होत्या. म्हणजे जर आपण तीनने बाबड्या पंचेचाळीस ला भाग दिला, पंधरा याचं योग्य उत्तर आलं. किती आलं? राईट रे माझ्या वागा, पंधरा उत्तर आलंय, ऑप्शन क्रमांक एक. मग बाबड्या तू हा तीस कसं आलं रे बाबड्या, तीस कसं आलं? एकदम सोपा क्वेश्चन होता मित्र. नेक्स्ट क्वेश्चन नंबर दुसरा, सेम क्वेश्चन आहे, कुणी चुकणार नाही. तीनशे मीटर लांबीची रेल्वे साठ किमी प्रति तास वेगाने व दोनशे मीटर लांबीची रेल्वे तीस किमी प्रति तास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावल्यास तर त्या किती वेळात ओलांडतील? तर त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय लेकरा. चल भरा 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 भरा, चला रे माझ्या वाघाव, माझ्या काळजाच्या तुकड्यावर झान झान मध्ये. ओके, एकदा सर्वांनी लाईक आणायची.
ओके, आणि सर्वांनी लिंक शेअर करायची. पाठांतर केलं असेल काय माय. चला स्पीड मध्ये वारे पठ्यव. ऑप्शन क्रमांक तीन याचे योग्य उत्तर द्यायलेत पोरा म्हणजे वीस. ओके, बघूयात काय म्हटलंय. तीनशे मीटर रेल्वे एक आहे आणि दुसरी रेल्वे किती बाबड्या दोनशे मीटर आहे. तीनशे अधिक दोनशे किती झाले भावड्या पाचशे. अंशाला घेतले बाबड्या पाचशे. आता काय म्हटलंय, साठ किमी प्रतितासन एक रेल्वे जाती आणि तीस किमी प्रतितासन दुसरी जाती. साठ अधिक तीस घेतले बाबड्या किती झाले नव्वद. गुणाकारात अंशाला कंपल्सरी अठरा, छेदाला काय पाच. सूत्र आहे बाबड्याचं, अंतरांची बेरीज वेगांची बेरीज गुणाकारात अठरा छेदाला पाच. अठराने नव्वदला भाग जातो ना भावड्या, अठरा एके अठरा, अठरा पंच नव्वद, पाचा पाचा पंचवीस. बघ अंशाला आले पाचशे, छेदाला यांचा गुणाकार आला पंचवीस. पाचशेला पंचवीस न भागलं, पंचवीस दुने किती झाले बाबड्या पन्नास, वरचा शून्य. याच योग्य उत्तर आले भावड्या वीस. याच योग्य उत्तर आले वीस. सर थोडं सावकाश सांगा. ओके, तावडे घाई होती. ओके, याच योग्य उत्तर किती आलंय बाबड्या वीस. अंतरांची बेरीज बघा काय करायचंय, अंतर बेरीज, अंतर बेरीज भागाकारात वेग बेरीज, वेग बेरीज गुणाकारात अठरा छेदाला पाच. हे सूत्र आहे तुमचं. अंतरांची बेरीज भागाकारात वेगाची बेरीज गुणाकारात अठरा छेदाला पाच. बस याच्यात किमती टाकायच्या आणि सोडवायचं. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर तिसरा. दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे चोपन्न किमी प्रतितास वेगाने तर तीनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे अठ्याहत्तर सॉरी अठरा किमी प्रतितास वेगाने, अठरा बघा वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत होतात, तर त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील? तर त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील? बघूयात कोण याचे योग्य उत्तर देत आहे. ओके सर, एबीसीडी. हो बाबड्या, बुद्धी बुद्धिमत्तेचा टॉपिक सुरू झाला पंधरा तारखेच्या आसपास आपलं सुरू होऊन जाईल बुद्धिमत्ता हा घटक, तेव्हा घेणार बाबड्या, काही टेन्शन नाही, सगळं होणार का. चला जनात जन जनात जन जनात जन. तोपर्यंत मागील लेक्चर आहेत रेकॉर्डेड मध्ये जुने, ते पण तुम्ही बघू शकतात, काही टेन्शन नाही घ्यायचं. दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे चोपन्न किमी प्रतितास वेगाने व तीनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे अठरा किमी प्रतितास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत आहे. आधी काय करा, अंतरांची बेरीज करा. दोनशे पन्नास तीनशे पन्नास किती झाले बाबड्या सहाशे. अंशाला आले सहाशे. छेदाला छेदाला चोपन्न आणि अठरा यांची बेरीज करा. चोपन्न अधिक अठरा किती झाले बाबड्या बहात्तर. गुणाकारात अठरा, छेदाला किती झाले पाच. अठरा चोक किती बाबड्या अठरा चोक बहात्तर. अंशाला सहाशे जशाला तसे. चारा पंच किती झाले वीस, छेदाला वीस, शून्य शून्य कट झाला. सातच्या निम्मे किती भावड्या तीस.
साठच्या निम्मे किती? तीस. राईट रे माझ्या वाघा, तीस याचं योग्य उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक. क्या बात है. पोरगा शिकलं प्रगती झाली, तावडी शिकली घराचा विकास झाला. हो सर, खूप छान क्लास आहेत. हो, ज्यांनी बॅच घेतली नाही त्यांनी घ्या पोराव. ओके, निश्चितच तुम्हाला फायदा होईल. चारशे रुपयात बाबा भाजीपाला येत नाही रे बाजारात गेल्यावर. आपण तुम्हाला अख्खी बॅच दिली बाबड्या, अख्खी बॅच. ओके, अख्खी बॅच दिली चारशे रुपयामध्ये, बारा महिन्याचा कालावधी, लाईव्ह पण आहे, रेकॉर्डेड पण आहे. दोन तीनशे साठ मीटर लांबीची रेल्वे बहात्तर किमी प्रति तास व पाचशे चाळीस मीटर लांबीची रेल्वे छत्तीस किमी प्रति तास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत असल्यास त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील? त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील बघूयात पुराव. ओके बाबा, प्रॅक्टिस करावं लागेल राहुल, टॉपिक टू टॉपिक प्रॅक्टिस कर, तेव्हा कुठेतरी जमल का. अवघड असं काही नसतं, आपली प्रॅक्टिस कमी करते भावड्या. ओके, प्रॅक्टिस करणं काळाची गरज आहे रे. राईट रे माझ्या बाकाव. चला एकदा सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणून घ्या. ओके बघा, अजून शंभर पोरांनी लाईक केलेलं नाही, दोनशे पोरांपर्यंत लिंक पोहोचवा. चला बरं स्पीड मध्ये. क्या बात है रे माझ्या वागाव. क्वेश्चन सोपा आहे लेकरांनो, अवघड नाहीये. ओके, काय करायचंय? अंशाची बेरीज करायची आणि सूत्रानं सोडवायचं, जास्त प्रयत्नच करायचं नाही गणित. जिथं गरजेचं आहे तिथंच. अंशा आपल्या अंतरांची काय करायची? बेरीज करायची. अंतरांची बेरीज करायची अंशाला. तीनशे साठ पाचशे चाळीस किती झाले पोराव? नऊशे झाले का रे बाबड्या? नऊशे अंशाला आले, नऊशे अंशाला किती आले बाबड्या? नऊशे. छेदाला वेगांची बेरीज करायची. हे बघ किती आहे, बहात्तर, बहात्तर आणि छत्तीस, बहात्तर आणि छत्तीस किती झाले बाबड्या? एकशे आठ झाले का रे? एकशे आठ गुणाकारामध्ये एक बहात्तर छत्तीस आठ एकशे आठ झाले. गुणाकारात किती बाबड्या? लांबी दिली, आता विरोध दिशेने धावत आहे. गुणाकारात अठरा छेदाला पाच घ्या, अठरा छेदाला पाच द्या भाग. अठरा एके अठरा, अठरा सक किती? एकशे आठ. नऊशे भाग करा सहा पंचे तीस, शून्य शून्य कट, तीन त्रिक नऊ, वरचा शून्य, तीस आलं का रे बाबड्या? तीस आलं, तीस. ओके ओके, काही टेन्शन नाही तावडी. तीस आलं का रे बाबड्याचं उत्तर? तीस पक्कावाला. हो, अठराचा पाढा पाठ पाहिजे इथे. ओके, टाईप क्रमांक अकरावा सगळ्यांना जमला करे? टाईप क्रमांक अकरावा सगळ्यांना जमला करे? येस या नो? टाईप क्रमांक अकरावा तुम्हाला पूर्ण शिकवलेला आहे. अकरा टाईप रेल्वेची आपली इथं संपलेली. चौतीस टाईप येत अशी टोटल किती? चौतीस. ओके, टोटल अकरा झाले. मागे दोन लेक्चर झाला, आज तिसरा लेक्चर आहे. आठचा पाढा आला तरी जमेल. अजित गुरव कोल्हापूरवाले, अबे दळिंदारा, आठचा पाढ्याला काय तुला काय तो काय नवरदेवाच्या पुढे नाईन्टी मारून झल्लालाला झल्लालाला गाण्यावर नाचल्यासारखं का लखा. अं, आठचा पाढ आहे ना, कस काय अठराला भाग जाईल दळिंदारा.
काय नाईन्टी विंटी हल्ली होती काय एखाद्या नवरदेवाच्या पुढे नाचाया? चल बजाव चिकनी चमेली. ए भाऊ असं नाही लका. ओके, एकतर नवाचा किंवा एकतर अठराचा पाडा पाहिजे. आठचा काय करायचा? अगरबत्ती लावायची त्याची. चल पुढं नमुना क्रमांक बारावा. गाडीचा ताशी वेग दिला व निर्धारित वेळ दिला असेल तर जर त्या गाडीला अंतर कमी वेळेत कापायचे असेल तर किती का वेग वाढावा लागेल? क्वेश्चन सोपा आहे, गडबड करायचं नाही. एक गाडी चाळीस किमी ताशी वेगाने गेल्यास निर्धारित अंतर सहा तासात कापते. तेच अंतर तिला पाच तासात कापायचं असेल तर गाडीचा ताशी वेग किती किमीने वाढवावा लागेल? चला बराबर बराबर स्पीड मध्ये. सोपा क्वेश्चन आहे, गडबड करू नका. एकदम सोपा क्वेश्चन आहे. भरा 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 उत्तर देऊन टाका. राईट. झिंगीला लाहू झिंगे हो. अरे माझ्या वाघा, काहीच करायचं नाही याला, कोणताही सूत्र वापरायचं नाही, काहीच करायचं नाही बाबड्या, काही गडबड करायची गरज नाही. चाळीस किमी सुरुवातीचा तिचा वेग आहे. चाळीस गुणाकारात सुरुवातीचे तास किती? सहा आहे. चाळीस गुणाकारात सहा करा. चाळीस गुणाकारात सहा किती झाले? दोनशे चाळीस. हे काय झालं? एकूण अंतर. एकूण अंतर किती झालं? दोनशे चाळीस. एकूण अंतर किती झालं? दोनशे चाळीस. या दोनशे चाळीस ला पाच न भागा. दोनशे चाळीस भागाकारात पाच करा. दोनशे चाळीस भागाकारात पाच करा. पाच एक पाच दहा पाच त्रिक पंधरा पाच चोक वीस. किती? चार शिल्लक राहिले, चाळीस झाले, पाचशे अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस किमी नवीन वेग आलेला आहे. नवीन ताशी वेग आहे. नवीन ताशी वेग आहे. जुना ताशी वेग किती बबड्या? जुना ताशी वेग किती बबड्या? जुना ताशी वेग किती आहे? चाळीस. चाळीस हा जुना ताशी वेग आहे. नवीन ताशी वेग अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे आठचा फरक आलेला आहे. तर कितीनं वाढावं लागेल आपल्याला? आठने वाढावं लागेल. पुढे ऑप्शन एक नंबरला आठने वाढावं लागेल. जमल? येस. काय केलंय? पहिला सुरुवातीचा ताशी वेग गुणाकारात सुरुवातीची वेळ बरोबर एकूण अंतर आपल्याला भेटलं दोनशे चाळीस. दोनशे चाळीस एकूण अंतर आहे. दोनशे चाळीस भागाकारात पाच बरोबर अठ्ठेचाळीस. नवीन ताशी वेग आला बाबड्या अठ्ठेचाळीस. नवीन ताशी वेग किती आला भावड्या? अठ्ठेचाळीस. चाळीस मधून अठ्ठेचाळीस गेले, फरक आला आठचा. आठचा काय आला बाबड्या? फरक आला. आठचा आला फरक, आणि हेच आपलं काय उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एक गाडी साठ किमी ताशी वेगाने गेल्यास निर्धारित अंतर पाच तासात कापते. तेच अंतर चार तासात कापायचे असेल तर गाडीचा ताशी वेग किती किमीने वाढावा लागेल? या प्रश्नाचं उत्तर द्या. वा रे माझ्या वागाव. चल छान छान मध्ये सोपा क्वेश्चन आहे, गडबड करण्याची आवश्यकता नाही. एकदम सुंदर क्वेश्चन आहे, सरळ क्वेश्चन आहे, साधा क्वेश्चन आहे.
एक गाडी साठ किमी ताशी वेगाने गेल्यास निर्धारित अंतर पाच तासात कापते. तेच अंतर चार तासात कापायचे असेल तर गाडीचा ताशी वेग किती किमीने वाढवावा लागेल? राईट रे माझ्या वाघ. पंधरा म्हणाले पोरं. पहिल्यांदा मी काय करतो, एकूण अंतर काढून घेतो. साठ गुणाकारात पाच, सहा पंचे तीस, तीनशे. हे झालं एकूण अंतर. काय झालं बाबड्या? एकूण अंतर झालं तीनशे. एकूण अंतर झालं तीनशे. तीनशे भागाकारामध्ये काय करायचंय? चार तासात कापायचे, भागाकारात चार केले. चार सात किती झाले बाबड्या? अठ्ठावीस. दोन राहिले इकडे दिले, चारा पंचे वीस झाली. हे झाला नवीन ताशी वेग पंच्याहत्तर. कोणताही सूत्र वापरायचं नाही भावड्या. नवीन ताशी वेग आलाय पंच्याहत्तर. जुना ताशी वेग किती बाबड्या? साठ. नवीन ताशी पंच्याहत्तर. यांचा फरक मायनस मध्ये द्यायचा नाही, फक्त फरक काढायचा आपल्याला. तो पंधरा किमीने वाढवा, पंधरा किमी प्रति तासाने वाढवा. आपण म्हणतो ना पंधराने वाढवा आणखी, तेव्हा योग्य उत्तर भेटेल. काय म्हटलं बाब्या, काही कळलं नाही. जयराम भाऊ काय म्हटलं बाबड्या, तू मला नाही समजला. पंधरा याचे योग्य उत्तर आहे. समजलं? येस या नो? हा क्वेश्चन समजला. साठ गुणाकारात पाच बरोबर सहा पंचवीस तीनशे एकूण अंतर आहे. तीनशे भागाकारात चार बरोबर पंच्याहत्तर आली. नवीन ताशी वेग आला पंच्याहत्तर. ओके, साठ वजा पंच्याहत्तर दोघांचा फरक काढला, पंधरा वाढ झालेली आहे. पुढे एक गाडी ऐंशी किमी प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित अंतर दहा तासात कापते. तेच अंतर आठ तासात कापायचं असेल तर गाडीचा ताशी वेग किती किमीने वाढवावा लागेल? हाही क्वेश्चन सेम आहे, एकदम सोपा आहे, कुणी गडबड करायची नाही. चला रे माझ्या वागाव, बराबर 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 बराबर. ओके, पोरग शिकलं प्रगती झाली, तावडी शिकली घराचा विकास झाला. वार माझ्या वागाव माझ्या काळजाच्या तुकड्याव. चाल जान जान मध्ये पठ्ठ्याव. संध्याकाळी डायरेक्ट आठ वाजता आपण भेटणार आहे. आता काय केलं बरोबर, एकूण अंतर काढलं, ऐंशी गुणाकारात दहा केले, ऐंशी गुणाकारामध्ये दहा बरोबर आठशे झालं एकूण अंतर बाबड्या. आठशे काय झालं बावड्या? एकूण अंतर झालेलं आहे. एकूण अंतराला आठशे, आठशे भागाकारामध्ये किती वेळात कापायचंय ते आता आठ तासात कापायचं आहे. बरोबर किती आलं? शंभर. शंभर किमी प्रति तास आला नवीन वेग. नवीन ताशी वेग किती आलाय? शंभर किमी प्रति तास आलाय. शंभर मधून जुना ताशी वेग वजा केला, फरक आला वीसचा. वीस किमी प्रति तासाने काय करावं लागलं आपल्याला? तो वाढवावा लागेल. राईट रे पठ्ठ्यव नाही बाबड्या. यानंतर पुढे प्रसाद, एक गाडी एकशे वीस किमी ताशी वेगाने गेल्यास निर्धारित अंतर चार तासात कापते. नाही तावडे, आज तेवढं पुस्तकाचं बघतो ना, बऱ्यापैकी काम कव्हर करतो ना.
एक गाडी एकशे वीस किमी ताशी वेगाने गेलेल्यास निर्धारित अंतर चार तासात कापते, तर तेच अंतर तिला तीन तासात कापायचं असेल तर तिचा ताशी वेग किती किमी वाढवावा लागेल, वाढवायला हवा. सोपा क्वेश्चन आहे, गडबड करू नका. सर्वांनी एकदा लाईक आणा, दीडशे प्लस लाईक झाले पाहिजे बाबड्या. नाही दुपारी तिसरा पहारा नाही बाब्या, दुपारी तिसरा पहारा नाही. दीडशे प्लस लाईक झाले असेल पाहिजे. एका दणक्या सगळ्यांनी राहिलेलं नाही, त्या अशा बोट नाही का त्याच्यावर क्लिक करा, अशा बोटावर. एकशे वीस गुणाकारात चार, पंचवीस बारत्रिक छत्तीस, तीनशे साठ एकूण अंतर आलेलं आहे. तीनशे साठ भागाकारात तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, एकशे वीस. नवीन अंतर आहे. किती आहे जुनं? तीन एक तीन, तीन दुने साठ. काय रे बाबडे, एकशे वीस जुनं एकशे वीस कसं काहीतरी गडबड व्हायली ना. ए बारचोक छत्तीस, बारचोक अठ्ठेचाळीस, इथं गुणाकार चुकला की बाबड्या. शून्य चार दुने आठ, चार एक चार, चारशे ऐंशी होते तरी म्हटलं काय गडबड झाली. चारशे ऐंशी भागाकारामध्ये तीन, तीन एक तीन, तीन सखे अठरा, एकशे साठ, एकशे साठ नवीन, एकशे तीस जुना, बरोबर. तीस उत्तर आलं की याचं. काय गडबड केली मी. एकशे वीस किमी प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित अंतर चार तासात कापतो. एकशे वीस गुणाकारात चार, चारशे ऐंशी एकूण अंतर आलेलं आहे, बरोबर. तीला तीन तासात कापायचं असेल तर चारशे ऐंशी ला तीन न भाग दिला, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर. ओके, सोळ तीन एक तीन, ओके, एक इकडे गेला, तीन सखे अठरा, सोळ एक बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर, एकशे ऐंशी. हेही एकशे ऐंशी बरोबर आहे. आपलं किती एकशे साठ बरोबर आहे. सुरुवातीच एकशे वीस होतं, नवीन एकशे साठ आहे. सुरुवात सुरुवातीच एकशे वीस होतं, एकशे वीस काय झालं रे, नवीन एकशे साठ, चाळीस पाहिजे की बापडे, चाळीस पाहिजे, बरोबर. एकशे तीस कसे घेतले तिथे मी, चाळीस पाहिजे, अगदी बरोबर आहे, चाळीस पाहिजे, हो राईट. एकशे वीस इथं एकशे तीस घेतली होती. ओके, तर अशा पद्धतीने आजचा लेक्चरचा टाईप आपली इथं संपलेले आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायचे जना जना ऍप डाउनलोड करा आणि बॅच घेऊन टाका. अजून पाच टाईप होतील, पाच लेक्चर होतील याचे, अजून पाच भाग होतील आणि मग रेल्वे हा चॅप्टर पूर्ण तुमचा युट्यूबला काय होईल, संपून जाईल. ज्या लेकरांना बॅच घ्यायचे बिंदास ऍप डाउनलोड करा आणि बॅच घेऊन टाका. ओके, अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्हाला काय करू शकतात, कॉल मेसेज करू शकतात. चारशे रुपये फी आहे. नाही धीरज, यानंतर डायरेक्ट आठ वाजता लेक्चर होईल, एक तासाचं, एक ते दीड तासाचं, आणि त्यानंतर डायरेक्ट उद्या. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत काय करा, चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.